श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. प्रत्येकाच्या आयुष्यात खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, खूप अडचणी असतात आणि माणूस त्या प्रॉब्लेममधून, अडचणीमधून बाहेर पडण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो, खूप संघर्ष करत असतो. म्हणून तर प्रत्येकाचं जीवन हे संघर्षावर आधारित असतं. संघर्षाशिवाय जीवन नीरस आणि अर्थहीन वाटू शकते. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या अडचणीशी, भावनिक गुंतागुंतीशी, सामाजिक जबाबदाऱ्याशी लढत असतो. संघर्ष ही केवळ एक अडथळा नसून ती आत्मज्ञान, आत्मभान आणि मानसिक परिपक्वतेकडे जाणारी वाट असते. एखादी गोष्ट सहज मिळाल्यास तिचं महत्त्व कमी वाटतं, पण संघर्षातून मिळालेल्या गोष्टी आयुष्यभर टिकतात. जीवनातल्या या चढ उतारामुळेच आपण अधिक समजूतदार, सहानुभूतीशील आणि मजबूत होत जातो. संघर्ष आपल्याला आपल्या सामर्थ्याची जाणीव करून देतो आणि अस्तित्वाला अधिक सखोल अर्थ प्राप्त करून देतो. त्यामुळे संघर्ष टाळण्यापेक्षा त्यातून शिकण्याचा दृष्टिकोन ठेवला तर जीवन अधिक समृद्ध होते. त्यामुळे संघर्षाला घाबरू नका. आयुष्यात कितीही प्रॉब्लेम, अडचणी आले तर त्यातनं बाहेर पडायचा प्रयत्न करा, संघर्ष करा. तुम्हाला त्यातून नक्की मार्ग मिळेल आणि त्यातून जे तुम्हाला मिळेल ते आयुष्यभर तुमच्यासोबत राहणार आहे. संघर्ष या शब्दावर छोटीशी कविता केली, ऐका आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आयुष्यात संघर्ष आहे म्हणून तर आनंदाची आणि यशाची परिभाषा कळते. आयुष्यात संघर्ष आहे म्हणून तर आनंदाची आणि यशाची परिभाषा कळते. आयुष्यात संघर्ष आहे म्हणून तर नवीन गोष्टी आणि माणूस कळतो. म्हणून तर नवीन गोष्टी आणि माणूस कळतो. आयुष्यात संघर्ष आहे म्हणून तर आयुष्याला गोडी आहे. आयुष्यात संघर्ष आहे म्हणून तर आयुष्याला गोडी आहे. आयुष्यात संघर्ष आहे म्हणून तर आयुष्य सुंदर आहे. आयुष्यात संघर्ष आहे म्हणून तर आयुष्य सुंदर आहे. म्हणून आयुष्य हे संघर्षाशिवाय बेचव आहे. कशी वाटली कविता कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. आणि आत्तासाठी श्री स्वामी समर्थ.